उत्तर पंचायत समिती सभापती पदासाठी मार्डी गणातून संभाव्य उमेदवार म्हणून चर्चेत असलेल्या काजलताई जगताप यांच्या उमेदवारीसाठी तळे हिप्परगाव ग्रामस्थांच्या वतीने सोलापूर वडाळा येथे सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते बळीराम साठे यांची सदिच्छा भेट घेण्यात आली या भेटीदरम्यान ग्रामस्थांनी काजलताई यांच्या उमेदवारीला पसंती दर्शवत पाठिंबा जाहीर केला मार्डी गणाचे राजकीय समीकरण आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अधिक गतिमान होत असताना तळे हिप्परगा ग्रामस्थांनी काजलताई जगताप गायकवाड यांच्या नावाची अधिकृत उमेदवारी घोषित व्हावी अशी मागणी काका साठे यांच्याकडे केली या संदर्भात झालेल्या चर्चेमध्ये ग्रामविकास महिला सक्षमीकरण समाजोन्नती शिक्षण पाणीपुरवठा रस्ते जलसंधारण आरोग्य सुविधा व मूलभूत सुविधांची उभारणी या विविध मुद्द्यांवर चर्चा झाली ग्रामस्थांनी भावना व्यक्त करताना सांगितले की मार्डी गणातील विकासाचे काजलताई जगताप गायकवाड यांच्यात आहे त्यांच्या नावास ग्रामवर्ग तसेच महिला आणि युवा वर्गातून मोठे लोकसमर्थन मिळत असल्याचे स्पष्ट दिसत असल्याचे मत उपस्थित केले या सदिच्छा भेटीमुळे तळे हिप्परगा गावातील मान्यवर पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते उपस्थित मान्यवरांमध्ये गावचे नेते प्रतिकांत पाटील माजी सरपंच लक्ष्मण भोसले सरपंच सचिन चौगुले तळे हिप्परगा ग्रामपंचायत सदस्य मेघराज काळे ॲडव्होकेट सागर घाटे नागनाथ काटे आतिश पाटोळे शेरा पटेल विनोद पवार सलीम शेख विशाल मोरे तळे इप्परगा गावचे तंडामुक्ता अध्यक्ष नितीन वाघमारे आदी उपस्थित होते यावेळी लवकरच पंचायत समितीचा उमेदवार जाहीर करू असे आश्वासन काका साठे यांनी ग्रामस्थांना दिले